आत्ताच एक कमी व्हीसीवर सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली. टोलचा प्रचंड मोठा विषय झालेला आहे. हायवेचं नवीन बांधकाम चाललेलं आहे आणि त्यावर बांधकाम चालू असताना देखील पूर्णपणे टोल घेतला जातोय. जायला पुण्याहून कोल्हापूरला जायला 7-7 तास लागायला लागलेले आहेत. लोकांचे खूप हाल होत आहेत, रस्त्यात प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि त्याविरुद्ध शनिवारी काँग्रेसतर्फे सर्व टोलवर एक आंदोलन, शांततापूर्ण आंदोलन करण्यात येणार आहे आणि टोल माफ, टोलमध्ये नियमाप्रमाणे कटौती करावी किंवा माफ करावं तोपर्यंत बांधकाम चाललेलं आहे. आणि त्याचबरोबर टोलच्या परिसरातील लोकांना मोफत पास देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं आंदोलन काँग्रेसचे सर्व या परिसरातले आमदार आणि संघटनेचे पदाधिकारी करणार आहेत.